नमस्कार, आज मी 1 किलोच्या परफेक्ट प्रमाणामध्ये सुकं चिकन आणि त्यासोबतचा रसा करून दाखवलेला आहे. आणि हे चिकन मी पातेल्यात उकडलेले आहे, त्यामुळे याची चव तर खूप छान आणि मस्त लागते. पातेल्यात परफेक्ट चिकन कसे उकडायचे हे मी सांगितलेले आहे. आणि हे चिकन करत असताना वापरलेले लाल तिखट मसाला वगैरे घरचाच वापरलेला आहे, विकतचा एकही मसाला वापरलेला नाही आहे. कोणते वाटण तयार केले त्यामुळे हा रसा इतका छान आणि मस्त झाला हे पाहण्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. चला तर बघूया आजची रेसिपी. मी या ठिकाणी 1 किलो चिकन घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं आणि फार असे छोटे छोटे पीस नाही केलेले, तर मोठालेच पीस ठेवलेले आहे. चला आता याला उकडायला टाकूया. मी आज चिकन हे पातेल्यातच उकडून घेणार आहे. पातेले गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये हाफ टेबल स्पून म्हणजे भाजी करायची जी पळी असते अर्धी पळी तेलात टाकून दिलं. तेल किंचित गरम होऊ देऊ. मी या ठिकाणी काही खडे मसाले टाकून घेणार आहे. एक स्टार फूल, एक मसाले इलायची, एक दालचिनीचा छोटासा तुकडा, एक हिरवी विलायची, त्यासोबत 3 काळी मिरी, 2 लवंगा आणि एक तेजपानचे 2 तुकडे करून घेतले. आता यापैकी तुमच्याकडे जेवढे खडे मसाले असेल तेवढे टाका, जेवढे नसेल तेवढे सोडून द्या. ह्या मसाल्यामुळं छान असं सूपची चव लागते. ते तेलात टाकून घेतले की किंचित काही सेकंद परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला, तो टाकून दिला. हा कांदा आता या खड्या मसाल्यासोबत छान असा परतून घ्यायचा आहे. मस्त असा मऊ होईपर्यंत परतवायचा. कुकरऐवजी असं पातेल्यात जर चिकन उकडून घेतलं तर त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. हे बघा, थोड्याच वेळामध्ये कांदा छान असा परतवला गेला. आता त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट 1 चमचा ती टाकून दिली. लसूण अद्रकची पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हाही परतून घ्यायची. सर्व मसाला छान असा परतवला गेला की त्यानंतर जे चिकन आपण स्वच्छ धुवून ठेवलं होतं ते संपूर्ण चिकन या पातेल्यामध्ये टाकून द्यायचे. आता हे चिकन जो कांदा आणि लसूणचा मसाला आपण परतून घेतला होता त्या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर यावर झाकण ठेवायचे आणि कमी गॅसवरती कमीत कमी याला 3 ते 4 मिनटं वाफ आणून घ्यायची. हे बघा, 3-1 मिनटं झाले. आता झाकण काढून घेते आणि पुन्हा डबल मिक्स करून घेते. अशा पद्धतीने चिकन तुम्ही उकडून बघा, खूप छान आणि मस्त चव लागते. आता यामध्ये मीठ टाकून द्यायचे. आपण बिना मिठाचे झाकण ठेवून हे वाफून घेतलेले होते. त्यासोबतच हळद टाकून द्यायची. मसाल्याच्या डब्यातील जो छोटा चमचा आहे तेवढा चमचा भरून यात हळद टाकून दिली. आता हे हळद आणि मिठामध्ये पुन्हा हे सर्व चिकन छान असे मिक्स करून घ्यायचे. प्रत्येक चिकनच्या पीसला हळद आणि मीठ लागले गेले पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. बघा, चिकन छान असे मिक्स झालेले हळदीमध्ये आणि मिठामध्ये. आता यावरती झाकण ठेवून देऊ आणि मिडियम गॅसवरती याला छान अशी 5 ते 6 मिनटं वाफ देऊन घेऊ. हे बघा, जवळपास 5-1 मिनटं झाले झाकण ठेवून दिलेलं होतं आणि जादू बघा, बघा एकही पाण्याचा थेंब न टाकता सुद्धा चिकनला किती छान आणि मस्त पाणी सुटलेले आहे. कारण यामध्ये आपण मीठ टाकून दिले होते. मीठ टाकल्यानंतर असे याला पाणी सुटते. झाकण ठेवून दिल्यानंतर एकदम छान आणि मस्त हे चिकन झालेले आहे. म्हणजे पूर्णपणे नाही शिजलेले, तर 30 ते 40% चिकन ऑलरेडी बिना पाण्याचे शिजलेले बघू शकता. मी आता यात पाणी टाकून देते. मी बाजूच्या गॅसवरती 2.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवून दिले होते, त्यातले 2 ग्लास पाणी यामध्ये टाकून देते. आता तुम्हाला सूप किती प्रमाणात करायचे त्यानुसार तुम्ही पाणी यात ॲड करू शकता आणि यात गरम पाणीच टाकायचे. पाण्यामध्ये आता हे चिकन मिक्स करून घेते छान.
आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून देते. पण झाकण पूर्णपणे नाही ठेवायचे, तर झाकण ठेवायची एक पद्धत असते, त्यात ती पळी किंवा चमचा असतो हलवायला, तो ठेवायचा आणि असे अर्धवट झाकण ठेवायचे, म्हणजे चिकनचा रस्सा जो आहे तो उतू येत नाही आणि सूप वायाला जात नाही. आता पुन्हा डबल याला 4-1 मिनटं शिजवून घेऊ मिडियम गॅस. हे बघा, अर्धवट झाकण ठेवून जवळपास 5 ते 6 मिनटं झाले, छान असं चिकन दिसू लागलं. आता हे शिजलं आहे की नाही एखादा पीस खाऊन बघायचा आणि चेक करून बघायचं. मी आता चेक करून बघते. मी चेक करून बघितले तर हे चिकन पूर्णपणे छान असे शिजले नाही आहे, थोडेसे बाकी आहे, म्हणजे 80 ते 90% चिकन शिजलेले आहे. म्हणून यावर पुन्हा डबल पळी ठेवली आणि असे फुल झाकण ठेवून दिले. आता मात्र गॅस एकदम कमी करून घेतला आणि 3-4 मिनटं शिजू देऊ. हे बघा, 3 ते 4 मिनटं कमी गॅसवरती असे झाकण ठेवून हे चिकन शिजवून घेतले. बघा, एकदम छान आणि मस्त चिकन झालेले आहे. आता हे 100% चिकन शिजलेले आहे, पण तरीही तुम्ही एखादा पीस खाऊन बघू शकता आणि चेक करू शकता. असे पातेल्यामध्ये चिकन शिजवून घेतले की त्याची चव खूप छान आणि मस्त लागते आणि जास्त वेळ लागत नाही. बॉयलर चिकन आहे, 20-1 मिनटामध्ये उकडून तयार होते. आता मी पातेलं बाजूला ठेवून देते आणि पुढची तयारी करते. मसाला बघून घेऊ. मी 3 मध्यम आकाराचे कांदे असे जाडसर चिरून घेतले, हे बघू शकता, उभे उभे चिरू शकता. एक खोबऱ्याची वाटी घेतली आणि अर्ध्या वाटीपेक्षा जास्त वाटी किसून घेतली. 3 ते 4 चमचे हे धने घेतलेले, बस एवढाच मसाला आपल्याला लागणार आहे आणि आणखीन एक वाटण लागणार आहे, ते नंतर पुढे दाखवते. आता हा कांदा भाजून घ्यायचा. मी कढईमध्येच भाजून घेते. कढई गॅसवर गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये सर्व कांदा टाकून दिला. फुल गॅसवरती हा कांदा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला 2-1 मिनटं तेल नाही टाकत, तसेच भाजून घेते. 2 ते 3 मिनटं फुल गॅसवरती कांदा बिना तेलाचा असा भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये तेल टाकून द्यायचे. आता तुमच्याकडे चूल जर असेल तर चुलीमध्ये तुम्ही हे कांदे भाजून घेऊ शकता, पण चूल नसेल तर तव्यावर किंवा असे कढईमध्ये भाजून घ्यायचे. 1-2 चमचे तेल टाकलं की त्यानंतर फुल गॅसवरती आता कांदा छान कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. हे बघा, थोड्याच वेळात कांदा एकदम छान आणि मस्त परफेक्ट असा भाजला गेलेला आहे. फुल गॅसवरच भाजून घेतला कांदा आणि आता यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं. खोबरं टाकताना गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे आता आणि त्यानंतर यात खोबरं टाकायचं. असा कांदा भाजल्याच्या नंतरच खोबरं मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही तुकडेही करून घेऊ शकता. संपूर्ण खोबरं टाकलं की त्यानंतर जे धने घेतलेले 3 ते 4 चमचे ते धनेसुद्धा त्यात टाकून दिले. आता कमी गॅसवरच हे खोबरं, धने आणि कांदा छान असा भाजून घ्यायचा. आता मात्र तेल टाकायची आवश्यकता नाही, कांद्यासोबत जे तेल टाकलेलं आहे आपण त्यामध्येच हे खोबरं आणि धणे भाजले जातात. खोबरं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा किंवा मीडियम ठेवायचा. हे बघा, थोड्याच वेळात सर्व मसाला छान असा भाजला गेलेला आहे, कलरही चेंज झालेला आहे, खोबरं छान कुरकुरीत झालं. आता गॅस बंद करून टाकते आणि सर्व मसाला थंड होऊ देते. आता कढईत होऊ द्या किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्या. त्यानंतरच मिक्सरमध्ये टाकून बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. तो मसाला थंड होत आहे तोपर्यंत हिरव्या वाटणाचे साहित्य बघू. 2 हिरवी मिरची घेतली, अद्रकचे एक तुकडा घेतला आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतले. 20 एक पाकळ्या लसणाच्या, थोडीशी कोथिंबीर काड्यांसकट घेतली. आता थोडंसं पाणी टाकू आणि बारीक वाटून घेऊ. हे बघा, थोडंसं पाणी टाकून एकदम मस्त बारीक पेस्ट तयार केली. आता भाजून घेतलेला मसालासुद्धा थंड झाला. आता हा मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि थोडं थोडं पाणी टाकून मस्त बारीक वाटण तयार करून घेऊ.
हे बघा, या ठिकाणी हिरवं वाटणसुद्धा तयार झालं आणि काळं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. पातेल्यामध्ये उकडून ठेवलेलं जे चिकन आहे त्यातलं पीस आपल्याला बाजूला करायचे आणि सूप बाजूला करायचं आहे, कारण आपल्याला सुकं चिकन वेगळं करायचं आणि रस्सा वेगळा करायचा आहे. मी आता पीस पीस बाजूला काढून घेते. एका पातेल्यामध्ये पीस काढायचे आणि पीस काढत असताना त्यात जो आपण खडा मसाला टाकलेला होता तोही काढून घ्यायचा. जेवढे खडे मसाले काढता येईल तेवढे शक्य आहे तेवढे काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मी आता पीस बाजूला करून घेते आणि सूप बाजूला करून घेते. हे बघा, पीस वेगळे केले आणि हा जो पातेल्यातला रसा आहे तो एका छोट्या दुसऱ्या पातेल्यात ओतून घेऊ, कारण या मोठ्या पातेल्यामध्येच आपल्याला फोडणीसुद्धा देऊन घ्यायची. रश्श्याला फोडणी देण्यासाठी पातेलं गरम झालं, त्यामध्ये एक छोटी वाटी भरून मी तेल टाकून दिलं. म्हणजे भाजी करायची जी पळी तेवढी एक पळी भरून घ्या अंदाजे. ते तेल गरम झाले की त्यामध्ये जे हिरवं वाटण वाटून घेतलं होतं ते संपूर्ण हिरवं वाटण टाकून देते आणि हिरवं वाटण आता एकदम कमी गॅसवरती 2-1 मिनटं परतून घ्यायचं आहे. हिरवं वाटण चांगले परतवले की त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकून घेते. घरातले रेग्युलर वर्षभरासाठी जे तिखट असते तेच घेतलेले आहे, तरीचे वगैरे वेगळे स्पेशल विकत वगैरे आणत बसले नाही. आणि 1.5 चमचा गरम मसाला हा सुद्धा मी घरीच केलेला आहे खानदेशी पद्धतीने. आता तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो टाकून घ्या. हळद टाकून घेतली पुन्हा डबल चिमूटभर, उकडतानाही टाकलेली आहे आपण हळद आणि आताही टाकायची. आता हे सर्व साहित्य जवळपास 30 सेकंद छान एकदम कमी गॅसवर परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये काळं जे वाटण वाटून ठेवलेलं होतं ते वाटण टाकून द्यायचं आणि काळं वाटण टाकल्यानंतर गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती आता हे सर्व साहित्य छान असं एकदा एकत्र करून घ्यायचं. हे बघा, 2-1 मिनटं झाले, मिडियम गॅसवरती छान असं एकत्र करून घेतलं. आता यातला जो वर लालसरपणा दिसत होता तो गायब झालेला आहे, बघू शकता. आता यातून छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आणि मिडियम गॅसवरच परतवायचा. हे बघा, जवळपास 5 ते 6 मिनटं झाले, सर्व साहित्य एकदम छान आणि मस्त परतून घेत आहे. तेल सुटायला सुरुवात झालेली बघू शकता. असा तेल सुटेपर्यंत छान असा मिडियम गॅसवर मसाला परतून घेतला तर कोणतीही भाजी करा तुम्ही, ती एकदम छान आणि मस्तच होईल, चविष्टच होईल. कितीही महागडे साहित्य घेतले आणि मसाला चांगला परतवला नाही तर मग भाजी बिलकुल चांगली होणार नाही, पुन्हा म्हणा सांगितले नाही. आता मसाला परतून घेतला की त्यातले 2-1 चमचे मी मसाला वाटीमध्ये काढून ठेवणार आहे, कारण आपल्याला सुकं चिकन करायचं आहे यापासून. आता यामध्ये 2-1 पळ्या सूप टाकून देते. संपूर्ण सूप एकदाच नाही टाकायचे, कारण मसाला आणि सूप एकत्र करायला थोडीशी जड जाते, नाहीतर गाठी गाठी तयार होतात. म्हणून असे 2 पळ्या टाकून घेतले की मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर संपूर्ण सूप टाकून देते. आणखीन पाणीही टाकावं लागेल, कारण बराचसा घट्ट होतो हा रसा. 1 किलो चिकनचा रसा आहे. आता तुम्हाला किती घट्ट किती पातळ लागते त्यानुसार तुम्ही पाण्याची ॲडजस्टमेंट करू शकता. मी मात्र यामध्ये आणखीन पाणी टाकून घेणार आहे, कारण मी या भाकरीसोबत खाणार आहे, त्यामुळे रसा भरपूरच लागतो. हे बघा, इतकं पतलं मी करून घेतलं पाणी टाकून. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. मीठ आपण सूपमध्ये टाकलेले होते, पण यात पाणी वाढले, तिखटही टाकले, त्यामुळे आणखीन थोडेसे मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार आणि मिक्स करून घेऊयाला. आता कमी गॅसवर उकळी येऊ देऊ, पण बाजूच्या गॅसवर मी हे ठेवून देते. चिकनचा रस्सा बाजूच्या गॅसवर ठेवून दिला. आता इथं सुकं चिकन करून घेऊ. कढईमध्ये छोट्याशा पळीने 2 पळ्या तेल गरम करायला ठेवून दिले. तेल तापले की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, तो टाकून देते. फुल गॅसवर हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे.
हे बघा, 2-3 मिनिटांमध्येच फुल गॅसवर कांद्याचा कलर छान असा चेंज झालेला आहे. खूप छान आणि मस्त लागतं हे सुकं चिकन. फार काही साहित्य लागत नाही. चिकनच्या रस्स्यासाठी जो मसाला असतो तोच मसाला आपण यामध्ये वापरतो. गॅस कमी करून घेतला, चिमूटभर हळद टाकून दिली, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतले. छोटासा चमचा आहे, त्या चमच्याने घेतलं. आता हे सर्व साहित्य काही सेकंद अशा कांद्यासोबत परतून घ्यायचं. आता यात जे वाटण आपण काढून ठेवलेलं 2-3 चमचे ते टाकून द्यायचं. आता हे वाटण ऑलरेडी परतवलेलं आहे, फक्त या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. फार मी सांगितलं ना, खूप साहित्य काही लागत नाही, सोपे आहे चिकन सुकं करायचं, पण चव मात्र खूप छान आणि मस्त लागते. हे बघा, सर्व साहित्य छान असं मिक्स झालं. आता यामध्ये जे चिकन काढून ठेवलेलं होतं ते टाकून द्यायचं आणि या मसाल्यासोबत मिक्स करून छान असं परतून घ्यायचं. जास्त वेळही परतवायची गरज नाही, कारण चिकनही ऑलरेडी उकडलेलं आहे, मसालाही परतवलेला आहे. फक्त पूर्ण जे पीस आहे चिकनचे, त्या चिकनच्या पीसला हा संपूर्ण मसाला लागला गेला पाहिजे, म्हणजे चव छान लागते. मी आता हे मिक्स करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त असं मिक्स झालेलं आहे. बघू शकता किती छान आणि मस्त चविष्ट दिसू लागले. आता यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण मसाला टाकला आणि तिखटही आपण यामध्ये टाकलं, त्यामुळे थोडंसं टाका, जास्त खरट वगैरे होणार नाही याची काळजी घ्यायची. मीठ टाकल्यानंतर पुन्हा डबल मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर यावर झाकण ठेवू आणि मीडियम गॅसवरती फक्त एक वाफ आणून घ्यायची. आपल्याला जास्त वेळेला शिजवत बसायचं नाही, फक्त एक वाफ आणायची मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटाची. हे बघा, या ठिकाणी चिकन वाफ आणायला टाकून दिलेलं आहे कढईमध्ये आणि इकडं हा रस्सासुद्धा एकदम छान आणि मस्त उकळलेला आहे. तरी बघा किती छान आणि मस्त आलेली आहे. बघा, 2-1 मिनटं झाले चिकन झाकून ठेवलेलं होतं कढईमध्ये, एकदम छान आणि मस्त त्याला वाफ आलेली आहे. खूप छान आणि मस्त लागते अशी चिकन. बघा, थोडंसं तेलसुद्धा सुटलेलं आहे मसाल्याचं. नक्की असे एक वेळेस करून बघा तुम्ही, तुम्ही नेहमी कराल, तुम्हाला खूप आवडेल याची मी गॅरंटी देते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, पुन्हा डबल हलकेसे मिक्स करून घेतले. सुकं चिकन तर तयारच झालेलं आहे आणि रसाही बघा एकदम छान आणि मस्त रसाही तयार झालेला आहे. तरी बघा किती छान आणि मस्त आलेली आहे. यावर आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते, म्हणजे सुकं चिकनही तयार आहे आणि रसाही तयार आहे. कशी वाटली मग ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत चिकन थाली तर तयार झालेली आहे. आता अशी लावून लावून नाही खायची, तर या दोन्ही वाट्या आणि प्लेट बाजूला काढते, ताटाला वडगण लावते, मस्त अशी भाकरी चुरते, त्यावर रसा टाकते, लिंबू पिळते आणि कांदा काकडी तोंडी लावते. तुम्ही असेच खाता का वेगळे खाते हे कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीने नक्की एक वेळा चिकनची रेसिपी करा, कशी वाटली हेही सांगा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.